नरहरी झिरवळांसह आदिवासी आमदारांनी मंत्रालयातनं उड्या मारल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. यासोबतच शरद पवारांनी मराठा समाजाला आरक्षण कसं मिळणार यावर महत्त्वाचं भाष्य केलंय. तर मध्य रेल्वेवर उद्या प्रवाशांना कसरत करावी लागणार आहे. यासह अहमदनगर ऐवजी अहिल्यानगर या नामांतराच्या प्रस्तावाला केंद्र सरकारनं अखेर मंजुरी दिली आहे. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पाच ऑक्टोबर, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आमदारांची. आदिवासी आरक्षणात इतर कोणत्याही जातीचा समावेश करू नये अशी मागणी करत विधानसभेचे उपसभापती नरहरी झिरवळ यांसह काही आदिवासी आमदारांनी मंत्रालयातून जाळीवर उड्या मारल्याचा धक्कादायक प्रकार मंत्रालयात घडलाय. यामुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. राज्यात गेल्या अनेक वर्षांपासून धनगर समाजाला एस टी प्रवर्गातनं आरक्षण देण्याची मागणी होतीये. त्या दृष्टीनं हालचाली सुरू होत्या. अशात राज्यातील सर्वपक्षीय आमदारांनी धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करण्यात विरोध केला. दोन दिवसांपूर्वी हे सर्वपक्षीय आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला गेले होते. अनेक तास वाट पाहिल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांची भेट घेतली नाही आणि त्यानंतर मात्र हे सर्व आमदार संतापले होते. त्यानंतर हे काही आदिवासी आमदार दुसऱ्या मजल्यावरल्या सुरक्षा कठड्यावरनं उतरत घोषणा देत होते. पुढे तीन जणांनी मंत्रालयातल्या जाळीवर उड्या घेतल्या. हा प्रकार लक्षात आल्यानंतर मंत्रालयातल्या पोलिसांनी धाव घेत आंदोलनकर्त्यांना, आमदारांना जाळीतून बाहेर काढलं. उड्या मारलेल्या आमदारांपैकी कोणीही जखमी झालं नाही. मात्र यानंतर नरहरी झिरवळ यांचा रक्तदाब वाढल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान मंत्रालयात यापूर्वी अनेक सर्वसामान्य नागरिकांनी कामं होत नसल्यानं वैतागून अशा उड्या मारल्याचे प्रकार पाहायला मिळाले आहेत. पण आता आमदारही असेच प्रकार करत असल्याचं दिसून येत आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मराठा आरक्षणासंबंधी. राज्यात गेल्या काही वर्षांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आलेला आहे. याबरोबरच गेल्या वर्षभरापासून मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज आरक्षणाची मागणी करतोय. आता अशातच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मराठा समाजाला आरक्षण कसं मिळू शकतं याबाबत उपाय सांगितलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळायलाच हवंय, मात्र ते पन्नास टक्क्यांच्या आत आरक्षण मिळणं अशक्य आहे. त्यामुळे केंद्र सरकारनं पुढाकार घेऊन कायद्यात बदल केला पाहिजे.
त्यांनी पुढे सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण मिळायला हवंय, पण पन्नास टक्क्यांच्या मर्यादेत आरक्षण देणं अशक्य आहे. मराठा समाजासह अन्य समाजाला आणखी जादा आरक्षणासाठी केंद्रानं कायद्यात बदल करायला हवाय. सध्याचे पन्नास टक्के आरक्षण पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत वाढवता येईल. तमिळनाडूमध्ये तर अठ्ठ्याहत्तर टक्के आरक्षण आहे. केंद्र सरकारनं आरक्षणाची मर्यादा पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत वाढवण्यासाठी पुकार द्यावा. जर केंद्रानं हा निर्णय घेतला तर त्याला आमचा पाठिंबा असेल. तमिळनाडूत आरक्षण अठ्ठ्याहत्तर टक्क्यांपर्यंत नेलं जातं, तर महाराष्ट्रात का नाही, असा सवालही पवार यांनी यावेळी उपस्थित केलाय. आरक्षण दिलं पाहिजे अशी प्रत्येकाची भावना आहे, यात गैर काही नाही. मात्र हे करत असताना इतरांना मिळणारं आरक्षणही जपलं गेलं पाहिजे हेही लक्षात घेतलं पाहिजे. त्यांचं कोणत्याही प्रकारे नुकसान होऊ नये. आरक्षणाच्या सध्याच्या पद्धतीनुसार पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षण देता येत नाही आणि जर आरक्षण पन्नास टक्क्यांच्या वर द्यायचं असेल तर माझ्या मते कायदा बदलावा लागेल, असंही पवार म्हणाले आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे रेल्वेची. उपनगरी रेल्वे मार्गावरल्या रुळांची दुरुस्ती तसंच सिग्नल यंत्रणेतील तांत्रिक कामासाठी रविवारी मध्य रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या ठाणे कल्याण अप आणि डाऊन जलद मार्गावर तर हार्बर मार्गावर पनवेल ते वाशी अप आणि डाऊन मार्गावर हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या ठाणे ते कल्याण अप डाऊन जलद मार्गावर सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटे ते दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत ब्लॉक असणार आहे. हार्बर रेल्वेच्या पनवेल ते वाशी अप डाऊन मार्गावर सकाळी अकरा वाजून पाच मिनिटे तर दुपारी चार वाजून पाच मिनिटांपर्यंत ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर आज म्हणजे शनिवारी पश्चिम रेल्वेच्या गोरेगाव ते कांदिवली स्थानकांदरम्यान रात्रकालीन ब्लॉक घेण्यात येणार आहे. या दोन्ही स्थानकांच्या दरम्यान पाचव्या रेल्वे मार्गावर रात्री अकरा ते सकाळी नऊ अशा दहा तासांचा, तर कांदिवली ते गोरेगाव दरम्यान जलद अप मार्गावर रात्री अकरा ते पहाटे साडेतीन वाजेपर्यंत असा साडेचार तासांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या ब्लॉक दरम्यान बोरिवली ते अंधेरी दरम्यान अप जलद मार्गावरनं लोकल अप धीम्या मार्गावरनं चालवण्यात येणार आहे. तसंच काही लोकल्स रद्द तर काही लोकल शॉर्ट टर्मिनेट केल्या जाणार आहेत. तर पाचव्या मार्गावरील सर्व मेल एक्सप्रेस अंधेरी ते बोरिवली दरम्यान डाऊन जलद मार्गावरनं धावणार आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अहमदनगरच्या नामांतराची. राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या सन्मानार्थ अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यानगर करण्याच्या राज्य सरकारच्या प्रस्तावाला केंद्रातल्या मोदी सरकारनं मंजुरी दिली आहे. राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून ही माहिती देत वचनपूर्ती झाल्याचा आनंद व्यक्त केलाय. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या गुरुवारच्या निर्णयापाठोपाठच अहमदनगरचं अहिल्यानगर असं नामांतर करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देत केंद्र सरकारनं महाराष्ट्रासंबंधातील निर्णयांचा धडाकाच लावलाय. दरम्यान राज्यात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुतीची सत्ता आल्यापासनं औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबादचं धाराशिव आणि अहमदनगरचं अहिल्यानगर अशी तीन जिल्ह्यांची नावं बदलण्यात आलेली आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पर्यावरणासंबंधीची. मुंबईच्या समुद्रात तरंगणारा कचरा हा प्रचंड घातक असून या प्लास्टिकमुळे सागरी जीवांनाच नाही तर माणसाच्या जीवाला सुद्धा धोका आहे, असं स्पष्ट करत मुंबई उच्च न्यायालयानं समुद्रात तरंगणाऱ्या प्लास्टिकची गंभीर दखल घेतली आहे. इतकंच नाही तर या प्रकरणी मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या खंडपीठानं सुओ मोटो याचिका दाखल करून घेत केंद्र तसंच राज्य सरकारला या प्रकरणी भूमिका स्पष्ट करण्यास सांगितलंय. सेंट्रल इन्स्टिट्यूट ऑफ फिशरीज एज्युकेशननं केलेल्या अभ्यासानुसार समुद्रातील माशांच्या आतड्यांमध्ये मायक्रोप्लास्टिक आढळलंय. या अहवालाबाबतचं वृत्त छापून आल्यावर त्याची गंभीर दखल उच्च न्यायालयानं घेतलीय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे हॉकी संबंधीची. सलग दोन ऑलिम्पिक स्पर्धेत ब्रॉन्झ पदकं जिंकणाऱ्या भारतीय हॉकीच्या प्रगतीसाठी आणखी एक महत्त्वाची घडामोड घडलीय. तब्बल सात वर्षांच्या खंडानंतर हॉकी इंडिया लीग यंदाच्या मोसमापासून सुरू होणार आहे. पुरुष आणि महिलांसाठी ही लीग असणार असून त्यात पुरुषांमध्ये आठ तर महिलांमध्ये सहा संघ असणार आहेत. तर महिला लीग प्रथमच होणार आहे. पुरुषांच्या हॉकी लीगचं पुनरागमन हे महत्त्वाचं असणार असून सोबतच महिलांच्या लीगमुळे भारतातील महिला हॉकीपटूंना आपली क्षमता दाखवण्याची आणखी एक संधी मिळणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजनाची. अनेक दिवसांपासून प्रदर्शनाच्या प्रतीक्षेत असलेल्या अभिनेत्री कंगना राणावतच्या इमर्जन्सी या चित्रपटाला आता दोन आठवड्यांमध्ये प्रमाणपत्र मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण सेन्सर बोर्डानं मजकूर हटवण्याबाबत सांगितलेले बदल मान्य करण्यात आलेले आहेत. या बदलांची आता सेन्सर बोर्ड पडताळणी करेल व त्यानंतर प्रमाणपत्र देईल, अशी माहिती झी एंटरटेनमेंट एंटरप्राइजेसनं आज मुंबईच्या उच्च न्यायालयात दिली आहे. इमर्जन्सी चित्रपटाच्या प्रदर्शनासाठी प्रमाणपत्राची भौतिक प्रत सेन्सर बोर्डाकडनं मिळावी यासाठी झी एंटरटेनमेंटनं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर पी बी कोलाबावाला आणि न्यायाधीश फिरदोस पुनीवाला यांच्या खंडपीठासमोर सुनावणी घेण्यात आली. झी एंटरटेनमेंटच्या वतीनं बाजू मांडताना ॲडव्होकेट जगतियानी यांनी सांगितलं की सेन्सर बोर्डानं बदल सुचवले होते, त्यानुसार बदल करण्यात आलेले असून चित्रपटाला यू ए प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.